श्रीराम गोजमगुंडे रंगकर्मी पुरस्कार या ठिकाणी सर्वांचे. हा घरगुती कार्यक्रम आहे का? कोण आहे ते मकरंदजी आणि इथं सर्व कलावंत, प्रत्येक कला आणि त्या कलावंताला पहिल्या पदार्पणामध्येच आदरणीय प्रचंड प्रेम नाटकावरचं घेऊन हे श्रीराम गोजमगुंडे यांनी लातूरची ओळख, मराठवाड्याची ओळख आणि मराठवाड्यातला पहिला चित्रपट करण्याचं धाडस दाखवणारे मित्रांनो, छोट्याशा आमच्या लातूरमध्ये कोल नावाचा प्रकार आहे. कोल पद्धतीने असं टिपऱ्या खेळतात आणि या नागपंचमीच्या वेळेस आमचे सर्व कला टिपऱ्या खेळत असताना विविध सोंग, मग त्यामध्ये श्रीकृष्ण असेल, महिलांचं सोंग घ्यायची आणि अशा करत असताना ते टिपऱ्या खेळत खेळत काही नाट्यसंवाद यांनी स्वतः चालू केले त्या ठिकाणी आणि सादर केलं आणि त्या नाटकाच्या प्रेमात त्या संस्थेचे.
गणेशी गणेश खुटवड सिद्धेश्वर झाडबुके हे मूळचे बार्शीचे. वीस वर्ष हा कलंदर कलावंत रंगभूमीवरती वावरतोय. अनेक एकांकिका स्पर्धा, राज्यनाट्य स्पर्धा, एकपात्री प्रयोग करता करता व्यावसायिक रंगभूमीवर स्थिरावले. अशा सिद्धेश्वर महादेव झाडबुके यांना आनंदी आनंद यातील एकांकिका, नाटक, चित्रपट करता करता हिंदीमध्ये अनेकां अनेक दिग्दर्शकांचा आवडता कलावंत म्हणून जयंत वाडकरांची ओळख आहे. आपण वाडकरांसाठी टाळ्यांच्या गजरात त्यांचा हा सन्मान त्यांना प्रदान करूया. यानंतर मी राजांना आणि उपस्थितांना सर्वांना अशी विनंती करतो, आणि ती काही शांत बसू दिली नाही आणि वाघांनी अगदी त्यांच्या नावाप्रमाणेच या क्षेत्रामध्ये दैदिप्य दैदिप्यमान यश निर्माण केलं. ई टीव्ही मराठीसाठी निर्माता म्हणून भूमिका बजावता बजावता मराठवाड्यात श्रीराम गोजमगुंडेंनी चित्रपटाची मुहूर्तमेढ रोवली. त्याच मराठवाड्याच्या मकरंद अनासपुरेने त्या मुहूर्तमेढीत स्वतःचं शिखर गाठत आणि पुन्हा एकदा आपण टाळ्यांचा गजर करूया. मी त्यांचे चित्रपट सांगणार नाही, कारण असे अनेक चित्रपट आहेत की ज्या चित्रपटांमध्ये.
संभाजीराजे छत्रपती, आमचे मित्र ठाणे मेघराज राजे, आमचे मित्र शिवभक्त प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील, गणेशजी खुटवड, राहुल वडगावे, आमच्या ज्येष्ठ अभिनेत्री मार्गदर्शिका पुरस्कार मिळालेले मित्र जयवंत वाडकर, विवेक वाघ, गुंडे, गोजमगुंडे परिवार, मला हा पुरस्कार दिला त्याबद्दल मी सगळ्यात आधी गोजम शाळा बुडवून शूटिंग पाहायचा नाद लागला. तर त्या निखारे सिनेमाचे हिरो श्रीराम गोजमगुंडे, आमच्या मराठवाड्यातला पहिला रजत चित्रपटावरचा अभिनेता, ते नायक होते त्या पिक्चरचे. त्या काळात नवीनच नाटकाची ओळख झाली होती. पुढे मागे आपण सिनेमात जाऊ असं तेव्हा ध्यानीमनी नव्हतं, पण त्या चित्रपटाच्या शूटिंगमध्ये आपल्याला कुठेतरी रोल मिळावा अशी इतकी धडपड होती. आणि तेव्हा काही मिळालं नाही. आता काट्टे पोट्टे गावातले सिनेमात काही पोरं होते आमच्या शाळेतले, त्यातला आमचा एक मित्र मला अजून आठवतो, व्यंकटेश चपळगावकरनी त्या सिनेमात काम केलं होतं. आणि व्यंक्याला एकच सीन होता वसंत शिंदेबरोबर. तर तो सीन पाहण्यासाठी म्हणून आम्ही पाच वेळा व्यंक्याला पिक्चर दाखवायला लागलो. अरे आमच्या लक्षातच आलं नाही तुझा कधी झाला ते सीन. त्यामुळे पाच वेळा निखारे पिक्चर पाहायला मी. व्यंकटेश पुढे स्टार माझाचा मोठा पत्रकार झाला. दुर्दैवाने त्याचं काही वर्षापूर्वी अपघातामध्ये निधन झालं आणि मी सिनेमात आलो. एक वर्तुळ तीन तपानंतर पूर्ण झालं. ज्या श्रीराम गोजमगुंडेंचा सिनेमा पाहून पहिल्यांदा आयुष्यात मी सिनेमाची माझी ओळख झाली, त्यांच्या नावाचा पुरस्कार तीन तपानंतर आपल्याला मिळतो ह्याच्यासारखा आनंद नाही.
चिन्मय केळकरांशी विवाह झालेला आहे. मैत्रीण म्हणून त्यांनी काम केलं आहे आणि त्यानंतर अनेक कॉमेडी नाटकामध्ये त्या सागर कारंडे सोबत सुद्धा हलकं हलकी फुलकी.
ज्यांचा आपण सत्कार केला, सन्मान केला, ते माननीय मकरंद अनासपुरे, अनिताताई दाते, जयवंत वाडकर, विवेक वाघ.